प्रिय देश आहे याचा प्रचार प्रसार करणे असा ठराव हे संमेलन मांडत आहे. तथागत गौतम बुद्धांचा शांतता व प्रगती विचाराचा प्रचार व प्रसारासाठी स्वातंत्र्य टीव्ही चॅनल करावे व शासकीय प्रक्रियेतून तथागत बुद्धांच्या विचारांना योग्य न्याय द्यावा व प्रचार प्रसार करावा असा ठराव हे संमेलन या ठिकाणी मांडत आहे. संस्कार टीव्ही, आस्था टीव्ही आणि असे अनेक जवळपास पंचवीस टीव्ही चॅनल आहेत जे केवळ मनुवादाचा प्रचार प्रसार करण्यासाठी गव्हर्नमेंटकडून जाहिराती घेऊन काम करत आहेत. सगळ्या धर्माचे चॅनल्स आहेत, परंतु बौद्धांचं असं बुद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी शासकीय फंडातून चालेल आणि त्रिपिटकाचा बौद्ध साहित्याचा प्रचार करेल असं चॅनल नाही. त्यामुळे दोन तीन चॅनल आहेत, परंतु ते संपूर्ण भारतात दिसत नाही. दोन तीन चॅनल आपल्या लोकांनी काढ.